सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
पोषण आहारामधून शाळेतील 38 विद्यार्थ्यांना विषबाधा. बातमी येत आहे ब्युरो रिपोर्ट DSP news नेटवर्कमधून. कळव्यातील मनीषानगर येथील सहकार विद्या प्रसारक मंडळातील पाचवी आणि सहावी मधील तब्बल 38 विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झालेली आहे. या सर्व विद्यार्थ्यांना ठाणे येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय येथे दाखल केले असून त्यांच्यावर तिथे उपचार सुरू आहेत. या विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाकडून देण्यात येत आहे. मनीषा नगर दत्तवाडी येथे सहकार विद्या प्रसारक मंडळाची ही शाळा आहे. राज्य शासनाकडून दिला जाणारा पोषण आहार या शाळेतही दिला जातो. मंगळवारी या शाळेत हा पोषण आहार दिला गेला. त्यामध्ये भात, डाळ आणि मटकीची उसळ आदींचा समावेश होता. हा आहार देत असताना काही विद्यार्थ्यांना अन्नाच्या वासानेच मळमळल्यासारखे झाले, तर काहींना अन्न खाल्ल्यानंतर उलटी, पोटदुखीचा त्रास सुरू झाला. या विद्यार्थ्यांना तात्काळ महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी मुलांना तपासले असता त्यांना अन्नातून विषबाधा झाल्याचे उघडकीस आले. 38 विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचा अंदाज रुग्णालय प्रशासनाने वर्तवला. शाळा प्रशासनानेही विद्यार्थ्यांच्या पालकांना याबद्दल माहिती दिली. यामुळे पालकांनी रुग्णालयामध्ये धाव घेतली. आजच्या पोषण आहारातील मटकीच्या उसळीमधील मटकी ही 2 ते 3 दिवस भिजत ठेवल्याची माहिती समोर आली. त्यामुळे या उसळीचा त्रास विद्यार्थ्यांना झाला असावा असा अंदाज रुग्णालय प्रशासनाकडून करण्यात आला. दरम्यान यापूर्वीही देण्यात आलेल्या अन्नामध्ये देखील झुरळ, किडे आढळलेले असल्याचे पालकांनी सांगितले. या सर्व प्रकारामुळे पालक संतप्त झालेले आहेत.